नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लोकसंख्या आधारित प्रश्न आज आपण इथे घेतलेला आहे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा झाली होती दोन हजार पंचवीस, त्यामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्नामध्ये आपण बघतो की दररोज आपण MPSC रिलेटेड असे प्रश्न घेत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती कव्हर करत असतो. या संबंधित जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील प्रिव्हियस, तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेले असेल किंवा Spardha Vishwa Official हे टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता. इथे तुम्हाला daily notes, update, P D F वगैरे, जाहिराती, नोटिफिकेशन सगळ्या गोष्टी मिळतील. तर हे Spardha Vishwa Official आपलं टेलिग्राम आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. दररोज आपण अशाच पद्धतीने PYQ घेत असतो, त्याचा सराव घेत असतो. माहितीसाठी, डेली नोटिफिकेशनसाठी तुम्ही आपलं Spardha Vishwa Official हे प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करू शकता. आपला प्रश्न आहे भूगोल यावर आधारित, लोकसंख्या आधारित प्रश्न हा इकॉनॉमिक्स आणि भूगोल अशा दोन्ही घटकांमध्ये, विषयामध्ये मोडतो. तर यामध्ये प्रश्न काय विचारलाय ते आपण समजून घेऊ आणि नंतर त्याबद्दल अधिकची इन्फॉर्मेशन घेऊ प्रश्न अनालिसिस करून. चला तर प्रश्न पाहू काय विचारलाय म्हणून. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या तीन जिल्ह्यांमध्ये ऋणात्मक लोकसंख्येचा वृद्धिदर दर्शवतो? म्हणजेच ऋणात्मक वृद्धिदर याचा अर्थ होतो की लोकसंख्या तिथे जेवढी होती त्यापेक्षा ती कमी झाली, कमी झाली म्हणजे मायनसमध्ये गेली, म्हणून त्याला ऋणात्मक वृद्धिदर असं म्हणतात. आता यामध्ये काय काय ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन एक मध्ये सांगितलेलं आहे मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. दोन मध्ये सांगितलेलं आहे मुंबई शहर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. तीन मध्ये सांगितलेलं आहे मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग, पालघर आणि चार मध्ये सांगितलेलं आहे मुंबई शहर, सिंधुदुर्ग आणि पालघर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई शहर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. आता याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. आपण बघतो दोन हजार अकराची जी जनगणना होती ती आतापर्यंत झालेल्या जनगणनापैकी पंधरावी जनगणना होती आणि स्वातंत्र्यानंतरची एकूण आठवी सातवी जनगणना होती, हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यावेळेस तत्कालीन राष्ट्रपती ज्या होत्या प्रतिभाताई पाटील यांच्या यांनी नव्या गणनेस प्रारंभ केला होता. दोन हजार अकराची जनगणना म्हणताय मी, पंधरावी जनगणना. बरोबरच आणखी अशी महत्वाची गोष्ट की एकोणीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी आपलं जे आधार कार्ड आहे म्हणजे युनिक आयडेंटिफिकेशन जो काही नंबर आपल्याला मिळाला होता त्याचा सुद्धा शुभारंभ झाला होता. तो कुठल्या जिल्ह्यातून झाला होता? टेंभली जिल्ह्यातून झाला होता. हे सुद्धा एक ॲडिशनल माहिती तुम्हाला सांगते. सर्वात आधी जो काही आधार क्रमांक होता तो रंजना सोनवणे या महिलेस दिला गेला होता. ही तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन सांगितली. आता दोन हजार अकराची जनगणना आहे त्याबद्दल तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण बघतो की सुरुवातीला महाराष्ट्राची जनगणना केली होती एक मे एकोणीसशे साठ, ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्राची निर्मिती झाली होती त्यावेळेस आपल्या राज्याची लोकसंख्या जनगणना लोकसंख्या किती होती माहितीये का? तीन पॉईंट शहाण्णव कोटी. ज्यावेळेस पंधरावी जनगणना दोन हजार अकरा मध्ये झाली त्यावेळेस एकूण महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस एवढी झाली. आणि आता सोळावी जनगणना सुरू सुद्धा आहे आणि त्याच्याबद्दल आकडे सुद्धा लवकरच प्रकाशित होतील. आयोग आपल्याला दोन हजार अकराची जनगणना आहे त्यावर प्रश्न विचारतच असते. तर हाच प्रश्न आपण बघतो की मुंबई शहर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी येथे जे आहे लोकसंख्या जी वाढ होती ती ऋणात्मक होती.
तर आता ते का ते आपण समजून घेऊ. हे तीन जिल्हे आहेत. आपण बघतो मुंबई शहर आहे. मुंबई शहरामध्ये कसं होते की मुंबई उपनगर आहे, त्याकडे ते स्थलांतर करतात कारण तिथे जागा वगैरे मर्यादित असते आणि उच्च जीवन खर्च वगैरे आहे यामुळे. सिंधुदुर्ग यामध्ये का बरं हे ऋणात्मक वृद्धी दर दिसते आपल्याला? रोजगारासाठी मोठ्या प्रमाणात लोक बाहेर स्थलांतर करतात त्यामुळे. आणि रत्नागिरी इथे सुद्धा पुणे, मुंबई इतर शहरामध्ये स्थलांतर करतात. म्हणून हे जे तीन जिल्हे आहेत, मुंबई शहर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, या ठिकाणी आपल्याला कसा ऋणात्मक वृद्धी दर पाहायला मिळतो लोकसंख्येचा. आपण जर आपल्या भारताच्या एकूण लोकसंख्येशी आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्येचं प्रमाण जर बघितलं, भारताच्या एकूण लोकसंख्येशी महाराष्ट्रातील लोकसंख्येचं प्रमाण म्हणताय ते नऊ पॉईंट अठ्ठावीस आहे. कोणत्या जनगणनेनुसार? अकराची जी जनगणना झाली होती त्यानुसार, बरोबर आहे. यामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? दुसरा क्रमांक लागतो, हे सर्वांना माहिती पाहिजे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा पुणे हा होता. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा सिंधुदुर्ग हा होता. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, दशकात सर्वाधिक लोकसंख्या वाढ झालेला जिल्हा ठाणे आणि सर्वात कमी लोकसंख्या वाढ झालेला जिल्हा होता मुंबई. जर तुम्हाला एक जरी माहिती असलं की सर्वात कमी लोकसंख्येचा वाढीचा जिल्हा जो होता तो मुंबई होता, म्हणजे तिथे ऋणात्मक वृद्धी दर होता, हे जरी माहिती असलं तरी तुम्ही यावरून उत्तर काढू शकले असते, बरोबर आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे? तीनशे पासष्ट आहे, हे सगळ्यांना माहिती पाहिजे. लोकसंख्या घनता त्या बाबतीत सर्वाधिक असलेला जिल्हा कोणता? मुंबई उपनगर. किती घनता आहे? जवळपास दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार वीस हजार नऊशे ऐंशी. आणि तेच आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्या घनतेचा जिल्हा जो होता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तो होता गडचिरोली, चौऱ्याहत्तर. हे दोन्ही आकडे विचारून झालेले आहे. सगळ्यात कमी तर मग चौऱ्याहत्तर आहे. चौऱ्याहत्तर कुठे आहे? तर गडचिरोलीला आहे. ठीक आहे. म्हणजे घनता म्हणजे काय असते? भागातील एकूण लोकसंख्या भागेला एकूण क्षेत्रफळ, ते चौरस किलोमीटरमध्ये, आणि त्याच्यामध्ये आपल्याला घनता मिळून जाते. साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही असं म्हणू शकता, एखाद्या प्रदेशातील प्रति चौरस किलोमीटर क्षेत्रफळामागे किती लोक राहतात याला लोकसंख्या घनता असे म्हणतात. ठीक आहे. तर महाराष्ट्राची लोकसंख्या घनता किती आहे तुम्हाला सांगितलं तीनशे पासष्ट, आणि तेच जर आपल्या भारताची म्हटलं तर तीनशे ब्याऐंशी आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. लोकसंख्येच्या बाबतीत बरेच प्रश्न विचारले जातात की नागरी लोकसंख्या आहे त्याचं प्रमाण सर्वाधिक जास्त कुठे आहे. नागरी लोकसंख्येच्या बाबतीत आपल्या महाराष्ट्राचा प्रमाणाबाबत बोलत आहे, प्रमाणाबाबत जर विचार केला तर तिसरा क्रमांक लागतो आणि नागरी लोकसंख्येच्या बाबतीत जर विचार केला तर प्रथम क्रमांक लागतो. नागरी लोकसंख्या प्रमाण आणि नागरी लोकसंख्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत म्हणून लक्षात ठेवा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर जर विचारलं तर साक्षरता जर विचारलं तर साक्षरता आपण बघतो ब्याऐंशी पॉईंट चौतीस आहे महाराष्ट्राची, त्यामध्ये पुरुष साक्षरता अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडतीस आणि स्त्री साक्षरता पंच्याहत्तर पॉईंट नव्वद ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे, बरोबर आहे. सर्वाधिक साक्षर जिल्हा आपण बघतो की मुंबई उपनगर आहे आणि सर्वात कमी साक्षर जिल्हा पालघर आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे.
त्याच्यानंतर राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा जर विचारलं तर सिंधुदुर्ग आहे, हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. लोकसंख्या बाबतीत तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते की राज्यातील सहा प्रशासकीय विभाग आहे, सर्वांना माहिती आहे. त्याच्यानुसार जर लोकसंख्येनुसार आपण क्रम लावला तर कोकण विभाग प्रथम क्रमांकावर, त्याच्यानंतर पुणे विभाग द्वितीय क्रमांक, औरंगाबाद विभाग, औरंगाबाद विभागाचा आता छत्रपती संभाजीनगर तुम्ही म्हणू शकता तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांकावर नाशिक विभाग आणि पाचव्या क्रमांकावर नागपूर विभाग आणि सगळ्यात शेवटी अमरावती विभाग सहावा क्रमांक. म्हणजे कोकण, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर आणि अमरावती अशा पद्धतीने जे काही प्रशासकीय विभाग आहे त्यांचा लोकसंख्येनुसार क्रम लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघतो की सर्वाधिक लोकसंख्येचे पहिले पाच जिल्हे तुम्हाला माहिती पाहिजेत जे आयोगाने याआधी विचारलेले आहेत. पुणे, त्याच्यानंतर मुंबई उपनगर, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर अहमदनगर. ठीक आहे. तसंच सर्वात कमी लोकसंख्येचे पाच जिल्हे जर आपण बघतो, सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम आणि भंडारा. सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम आणि भंडारा अशा पद्धतीने. आता काही पुस्तकांमध्ये हा जो डेटा आहे काय झालं होतं, दोन हजार अकराची जनगणना होती त्या त्यावेळेस आकडे प्रकाशित केले होते आणि दोन हजार अकराची जनगणना आणखी सुधारित आकडे प्रकाशित केले होते. त्यामध्ये आपण बघतो की थोडा थोडं व्हॅरिएशन कुठल्या कुठल्या बुकमध्ये दिसते, कारण अकराचे सुधारित आकडे सुद्धा दोन हजार अकराच्या जनगणनेचे सुधारित आकडे ते होते. आता आयोग कशावर प्रश्न विचारतो किंवा कसा प्रश्न विचारतो त्यावर तर डिपेंड आहे. या व्यतिरिक्त आयोगाचे जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत लोकसंख्या आधारित ते तुम्ही सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन केले पाहिजेत. पण काय करू, लोकसंख्या आधारित एक मस्त व्हिडिओ बनवू, तो आपल्या ॲपमध्ये अपलोड करू आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं Spardha Vishwa Official app download करू शकता. व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हा मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. आपल्या टेलिग्राम चॅनलवर Spardha Vishwa Official या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन करू शकता. त्याच प्रकारे डेली आपण लेक्चर घेणार आहोत आणि डेली व्हिडिओ अपलोड करणार आहोत M P S C previous year question, त्याच्याशी संबंधित तुमचे काही प्रश्न, काही गोष्टी असो ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे सांगू शकता, बोलू शकता. माहितीसाठी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिकाधिक मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मना.